जिल्हा परिषद सगळ्यांनीच त्याच्यामध्ये लक्ष घालायचं ठरवलेलं आहे म्हणून आजची ती त्याबद्दलची महत्त्वाची मिटिंग आज मी लावलेली होती आणि त्याला जोडून शहरामध्ये काही माडाच्या सोसायटी आहेत त्याच्यामध्ये करता काही प्रपोजल आलेली आहेत पण त्याच्यात कॉर्पोरेशन माडा म्हणजे पी एम सी माडा आणि तिथले स्थानिक लोक स्थानिक लोकप्रतिनिधी ह्या सगळ्यांनाच इन्वॉल्व्ह केल्याशिवाय ते प्रोजेक्ट पुढं जात नाही काही काही ठिकाणी भाड्याच्या सोसायट्यामधली घरं इतकी दयनीय झालेली आहेत की कधी काही तिथं घडेल सांगता येत नाही त्याच्या त्याच्याहीबद्दल त्याच्यात आम्हाला म्हाडाची मदत लागणार आहे त्याच्यात आम्हाला पी एम सीची मदत लागणार आहे तिथल्या लोकप्रतिनिधींची मदत लागणार आहे तर हे सगळे प्रोजेक्ट पुढं जायला मदत होणार आहे दुसरं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की यू सी आयची मिटिंग ह्याच्यामध्ये रवांडा म्हणून आहे तिथं झाली आणि तिथं पुणे सायकल स्पर्धा यास मान्यता मिळालेली आहे त्या यू सी आयच्या मिटिंगमध्ये ह्या स्पर्धेला मान्यता मिळणं गरजेचं होतं आता आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा असेल म्हणजे पुण्याची आणि सोबत ऑलिम्पिक क्वालिफायर स्पर्धा देखील त्याच्यामध्ये असेल स्टेज टू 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 अशी देशाची प्रथम स्पर्धा ही असणार आहे आणि त्यामुळं निश्चितपणे पुण्याचा लौकिक हा जगभरामध्ये पोचणार आहे आणि त्याच्यातनं पुण्याच्या परिसरामध्ये पर्यटन वाढायला पण मदत होईल पुण्याचा ग्रामीण भाग पण निमित्तानं सगळ्यांना पाहता येईल तो रूट पण आपण फायनल केलेला आहे मागं तुम्हाला त्याबद्दलच सांगितलेलं होतं परंतु हे मात्र गरजेचं होतं आयची मीटिंग ही रवंडामध्ये झाली तिथं आपल्याला मान्यता पुण्याच्या सायकल स्पर्धेला मिळणं अत्यंत गरजेचं होतं ती आता मिळालेली असल्यामुळं आपलं आपल्याला जे साध्य करायचं होतं ते साध्य व्हायला मदत झालेली पंचनामे मी काल रात्रीपर्यंत तिकडं फिरत होतो काल पण पाऊस पडत होता परवा दिवशी संध्याकाळपर्यंत असुरक्षित ठिकाणी लोक अडकलेले होते त्यांना सुरक्षित ठिकाणी आणण्याच्याकरता आपण मेहनत घेत होतो त्याला आपल्याला मिलिट्री प्रय मदत करत होती एअरलिफिंगच्या करता हेलिकॉप्टर मदत करत होत्या एन डी आर एफ मी आता आहे कंडेलरच्या आतमध्ये हा कंटेनर ज्यातनं अनेक प्रोडक्ट एक्सपोर्ट होतात अनेक प्रोडक्ट इम्पोर्ट केले जातात या कंटेनरच्या आतमध्ये जर तुम्ही आला तर तुम्हाला लक्षात येईल की ती भावना काय असते एक्सपोर्टर म्हणून काम करण्याची आज माझा कंटेनर एक्सपोर्ट होतोय माझा कंटेनर माझं जे प्रोडक्ट्स आहे ते याच कंट्रोलमध्ये सिंगापूरला जाणार आहेत तुम्हाला जर वाटत असेल की तुमचं आणि पाच किलो तातडीनं गहू आणि तांदूळ असं दहा किलो धान्य परंतु काल माझ्या लक्षात आलं की तिथं त्यांची घरच्या घरं पाण्यामध्ये गेलेली असल्यामुळे सगळं त्यांचं धान्य बिन भिजलेलं आहे धान्य खराब पण झालेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांना लगेचच सा कुठं चांगला निवारा मिळत नाही काही बाबतीमध्ये आपण शाळामध्ये किंवा तिथं कार्यालय वगैरे असेल तिथं शिफ्ट केलेलं आहे पण त्यांना हे ते दहा किलो पुरणार नाही आम्ही त्याच्याबद्दल ते वाढवण्याच्याकरता मुख्यमंत्र्यांच्याबरोबर चर्चा करून त्याच्यात अधिक कशी मदत करता येईल धान्याच्या बाबतीत ती आम्ही करतोय काल देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब आपल्या राज्यामध्ये आलेले होते आपण हे जे काही घटना घडली त्याच्याबद्दल पंतप्रधानांनाही पत्र दिलेलं आहे की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा डिझास्टरच्या संदर्भात अशा प्रकारची नैसर्गिक संकट आल्यानंतर एक कमिटी केंद्र सरकार नेहमीच नेमतं यावेळेस ले त्या कमिटीचे प्रमुख हे अमित शहा साहेब आहेत आणि त्यांना पण काल आमच्या तिघांच्या सहीचं पत्र मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे की हे जे काही संकट आलेलं आहे ते संकटावर त्या लोकांना संकटातनं बाहेर काढण्याच्याकरता राज्य सरकार मनापासून प्रयत्न करते परंतु तिथं केंद्र सरकारनी पण याच्यामध्ये आम्हाला मदत करावी मागे पंजाबमध्ये आणि हिमाचल प्रदेशमध्ये या गेल्या महिन्यामध्ये अशा प्रकारचं घडलं त्यावेळेस तिथं मदत झालेली आहे आणि महाराष्ट्रात पण ज्या ज्या वेळेस अशा प्रकारची संकटं आलेली आहेत किंवा देशातल्या कुठल्याही राज्यावर आलेली आहे त्यावेळेस साधारण आढावा घेऊन केंद्र सरकार मदत करत असतं आणि म्हणून ती मागणी स्वतः ग गर, गृहमंत्री मुंबईत संध्याकाळचा कार्यक्रम होता त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी संकट असताना धाराशिवचे जिल्हाधिकारी एका सांस्कृतिक कार्यक्रमात नाचताना दिसतात दादा, एका दादा, दादा काय तुळजापूर मध्ये पार पडत होता काल सांस्कृतिक कार्यक्रम तिथे झाला आणि तिथले महसूल अधिकारी आणि ज्या कलेक्टर आहेत त्यांनी या सगळ्या जिल्हाधिकारी नृत्य झाल्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय काल रात्री तो सगळा शारदीय नवरात्र तुळजापूर मध्ये पार पडला मला त्याबद्दल काही माहिती नाही आपण आता माहिती दिली कारण सकाळी लवकर इथं साडेसहाच मी आलेलो थांबलो बाबा आलेलो आहे त्याच्यामुळं मी माहिती घेऊन त्याच्या संदर्भातलं माझं स्टेटमेंटात हे ज्या ज्या वेळेस अशा प्रकारच्या कुणाच्या बद्दल गंभीर तक्रारी येतात त्याबद्दलची काळजी सरकारला घ्यावीच लागते तो कॉमन मॅन असेल किंवा तो कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणारी व्यक्ती असेल किंवा लोकप्रतिनिधी सत्तावीस प्रकारे लोकांना आपण त्याची चौकशी करतोय सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पुन्हा हवामान विभागाने इशारा दिला हे खरं आहे त्यांनी रेड अलर्ट म्हणून जाहीर रेड अलर्ट होण्याची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे आम्ही मी तरी सोलापूर धाराशिव बीड आणि ह्याच्यामध्ये संभाजीनगरला फिरत असताना त्यांना सांगितलं तुम्ही सगळ्यांनी अलर्ट राहावा आम्ही त्याच्याबद्दल डिजास्टर मॅनेजमेंटला पण सांगितलेलं आहे डिझास्टर मॅनेजमेंट पण लक्षात ठेवण आहे वरिष्ठ पातळीपासून खालपर्यंत सगळ्यांना त्याच्यामध्ये आपण अलर्ट केलेलं आहे केअर फंडातून शेतकऱ्याची सगळी कर्जमाफी होऊ शकते अडीच लाख कोटी रुपये महाराष्ट्रातून दिले होते कोरोना एम केअर फंडाला ते वापरून आता ही सगळी कर्जमाफी करा

मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर त्याबद्दलची चर्चा होईल आणि त्याबद्दल काय करायचं तो निर्णय त्याच्यामुळं त्या माध्यमाला सूत्राला तुम्ही विश्वास ठेवणार नाही केलं परवा एक मिनिट एक मिनिट परवा दिवशी अनेक लोक तिथं जमलेली होते तिथले अनेक प्रकारचे प्रश्न होते ते मी सगळे ऐकत होतो त्यावेळेस तुला माहिती नाही तू ग्रामीण भागातून आलाय का मला माहिती नाही परंतु मी ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये जातो त्यावेळेस त्यांना समजण्याच्याकरता त्याच्यातनं विरोधक हे कारण नसताना गैरसमज निर्माण करतात मी तो शब्द जरी वापरला असला तरी सगळंच आम्ही तर बऱ्याचदा वापरतो आपण पण घरात वापरतो अरे बाबा नो सगळे सोंग करता येतात पैशाचा सोंग नाही करता येत त्याच्यामुळे पैशाच्या बजेटमध्ये या सगळ्या गोष्टी बसवा लागतात पण ते वेगळ्या उद्देशाने बोललो अशा प्रकारचे नैसर्गिक संकट येतात त्यावेळेस राज्य सरकार ताकदीनं अडकलेल्या अडचणीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी तिथल्या नागरिकांच्या तिथल्या ग्रामस्थांच्या तिथल्या मायमाऊलींच्या पाठीशी उभं राहत असतं आणि ते उभं राह राहणार आम्ही राहतोय अशा प्रकारचा विश्वास मी त्यांना दिला काय होतं मी बोललो ना त्याच्या बोलण्या मागचं मी काय बोललो पुढचं काय बोललो तेच घेत नाही तेवढंच येतात ते की सगळी सोंग करता येतात पैशाचं सोंग आणतात अरे पण त्याच्या आधीचं काय बोललं पुढचं काय बोललं बघा ना ह्या ज्या काही संकट उलट माझ्या दोन अडीच दिवसाचा दौरा इतका व्यवस्थित त्या ठिकाणी झाला सगळ्यांचं मी नीट समजून घेतलं कुठंही त्या बाबतीमध्ये आता तुमच्या पत्रकारांनी सकाळी मी सहाला सुरुवात करायचो ना आल्याला दानक पुढे धरायचे दा दादा बोला अरे मी म्हणलं तर थांब ना बाबा लोकांच्याकडे जाऊ दे आणि मग ते तसं म्हणलं ना की हा दादा चिडले दादा असं झालं अरे कशा चिडलं एक तर जो सगळ्यात जास्त काम करतो

त्यांचा देश आहे त्यांना काय निर्णय घ्यायचा त्यांना निवडून दिलेला आहे चार वर्षाच्या करता त्यांनी काय निर्णय घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे उद्याच्याला बाहेरच्या देशांनी कुठलाही प्रकारचा निर्णय घेतला तर त्याला समर्पकपणे उत्तर देणं आणि आपल्या इथं तयार झाणाऱ्या वस्तू वापरणं हे आपलं काम आहे स्वदेशीचा नारा त्याच्याकरता महात्मा गांधींनी पण दिलेला आहे आता देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पण दिलेला आहे आणि पूर्वीचा काळ राहिलेला देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर पेक्ष वर्षापेक्षा जास्त काळ उलट उलटलेला आहे त्याच्यामुळं आपल्याकडं आता खूप काही गोष्टी परदेशाच्या वस्तूंच्या पेक्षा अति अधिक उत्तम पद्धतीनं तयार होतात उलट काही काही वस्तू काही काही कपडे काही काही ब्रँड आपल्याकडे तयार होतात आणि तिथं इन दुसऱ्या देशाचं नाव देऊन विकले जातात ही पण वस्तुस्थिती आहे तुम्हालाही माहिती आहे काही कार्ड आहे का ही बाबा तुम्ही ना इतकं बारीक बारीक गोष्टी आम्ही तिथं सगळे गेलेलो आहे आज अडचणीतल्या माणसाला मदत करण्याच्या करता जे जे काही करता येणं शक्य आहे त्याच्याबद्दलच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी दिलेले आहे अजून जे काही अडचण येते ते, ते कानावर आल्यानंतर त्याच्यातनं पण आम्ही मार्ग काढायचा प्रयत्न करतो आहे एवढ्या मोठ्या कुणीच त्याच्यामध्ये चुकीचं बोलू नये चुकीचं वागू नये चुकीच्या गोष्टी करू नये आणि कुठंतरी एखादा कोणतरी काय बोलला आहे खरंच तो बोलला आहे का आणखीन कोण बोलला आहे हे माहिती नसतं आणि ते असा बोलला आणि ते तसं बोलला काल तरी आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे की बाबांनो माणूस की

नुकसान झालं सोयाबीनचं नुकसान झालं त्याच्यामध्ये आपल्या ऊसाचं नुकसान झालंय कापसाचं नुकसान मखेचं नुकसान झालंय कांद्याचं नुकसान झालंय आणि अशा अनेक प्रकारच्या फळबागांचं नुकसान झालंय आणि त्या पद्धतीनं पंचनामे करायला सांगितलेले आहेत आता आता ही नवीनच सुरू केलं देश मध्ये कुणाला तरी बोलवायचं आणि आजीचा प्रश्न इथं बोलायचं कारण नाही तिनं वेगळं मला सांगितलं जातं वारंवार की शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी दिली जाईल असं सांगितलं जातं आता आसमानी संकटात आहे शेतकरी यापेक्षा अधिक योग्य वेळ कधी येऊ शकते असा विरोधकांकडून प्रश्न आम्ही त्याच्यामध्ये मार्ग काढू त्यामध्ये बऱ्याच जणांना काही प्रश्न कसे विचारायचे माहिती नसतात कुठले तरी शब्द डोक्यामध्ये घेतात आणि ते प्रश्न विचारतात संविधानाने लोकशाहीनी घटनेनी बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार दिलेला आहे काही त्या अधिकाराचा योग्य पद्धतीने वापर करतात काही काही जण त्याच्यातनं गैरार्थ कसा काढता येईल आणि कुणाची तरी बदनामी कशी करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करत असतात राज्याच्या प्रमुखांनी आम्ही सगळ्यांनी सांगितलेलं आहे की ह्या अडचणीतल्या माणसाला पुन्हा सावरण्याकरता उभं करण्याच्या करता जे काही नियम वगैरे असतील ते वेळ पडली तर आम्ही ते शिथिल करू बाजूला ठेवू पण याच्यातनं सर्वतोपरी सहकार्य करू धन्यवाद पूरग्रस्तांना सरकारकडून सर्वतोपरी